व्हिडिओला सुरुवात करते. मी ब्लाऊज शिवायला लागले आणि हा ब्लाऊज शिवला आहे, एवढा शिवून झाला आहे. तुम्हाला मी गळा दाखवते. तर आज आहे शिवजयंती आणि वाजलेत बरोबर किती वाजलेत आता सध्या मॅडम?
सहा.
जोरात बोलायचं आहे.
अरे सहा वाजलेत ना.
सहा वाजलेत आणि सर पाच वाजता आले. तर माझ्या लेकीचं काय चाललंय सांग बाई,
कुर्ता शिवायचा.
जोरात बोल नाही तर शिवून देणार नाही.
कुर्ता शिवायचा आहे.
शिवजयंती आहे आणि काहीतरी कुठले तर कपडे घालायचं चाललेलं, थोडंसं काळं प्रिंट असलेलं घालते म्हणल्यावर तिचे बाबा बोलले की ऑरेंजवाला नाही आहे का तुझ्याकडे? तर ती बोलली नाही नाही आहे ऑरेंज तुझ्याकडे, खरंच नाही आहे.
नाही.
आणि कॅमेरात येत नाही, तिकडं बसली. आणि मग बाबाला वशीला लावला तिने की आईला सांगा शिवायला. आत्ता आम्हाला ॲक्च्युली सहा वाजता हळदी कुंकू आहे, एक लेट झालं तरी साडेसहा वाजता तरी जायचं आहे, मला नऊवारी घालायचं आहे. आणि ह्याचा गोंधळ दाखव, कोणता कपडा निवडल्यास पटकन. आता सहा वाजलेत म्हणजे सात वाजेपर्यंत शिवून आम्ही साडेसातला जाणार असं. हां, हे जे मी आणते परकर पोलक्यासाठी साडीतले मटेरियल, हे तिच्यासाठी मी दिवाळीत का त्याच्या आधी काढलेलं. काय शिव नको, असला कलर नको. आता काय झालं,
ते मी तेव्हा बोलले ना तुला शिवायला, तू शिवते शिवते करते शिवायला.
शिवते शिवते करते केलेली ते दे पाय पायजमा दाखव त्याचा, दाखव पायजमा. हे असं असतं माहितीये का, घर की मुर्गी दाल बरोबर. आता हा आहे, हा पट्याला माझा आहे, तू मागे पण घातलेली कशावरती तर ए त्यात हे आहे ग बाई, कोणतं अबोली कलरचा आहे तो टॉप घाल याच्यावरती.
हा घातले.
आज मला थोडंसं आवरून जाऊ दे.
नाही.
हा कसं शिवायचं ते नाही नाही आज तुला बघ ना. हां हे ह्याचं हे बघा परकर पो मी तिला म्हणाले मस्तपैकी फ्रॉक शिवते किंवा वन पीस शिवते, का नको सांगतेस ते नीट पायजामा घे, पायजामा घेतो.
अरे ते सगळं नाही मला आवडत. अगं थांब ना तू.
हां हा आत्ता हा हा पण ना ती मला काय केली, तिचं ती अकरावीला आहे, बारावीला फेअरवेल होतं, फेअरवेल ना, हां मला पाहिजे, मी बाहेरचं जाऊन आणते, तो कपडा आणते, हे कपडा आणते.
हा.
हा काढून दिला. हा पण आदल्या दिवशी सांगितला, एका दिवसात शिवलाय मी. हा एकदम छान बसलाय तिला. तो पायजामा दे इकडं, ह्याच्या खाली हा किंवा हा घालणार आहे, पण हा एवढा हा थोडासा सेम आहे नाही, आ, असं तुम्हाला कॅमेरा सेम दिसतं. हा थोडा डार्क आहे, हा परफेक्ट मॅचिंग आहे. तर आता ते ते घडी कर, थ्री फोर्थ हात कसं सेम असा तोंडा काय आहे तोंडामध्ये, मग सांग जोरात सांग कसं.
अरे काही नाही आहे. ब्लॅक वाला शर्ट.
हां आणि घातल्यानंतर ती दिसेल तुम्हाला, तिचा एक रील टाकणार आहे मी तुम्हाला. म्हणजे आपण घरी शिवतो ना तर कसं असतं, आणि शिवल्यानंतर पण ते उचलायचंय उचलायचंय नाही, ते नको, ह्याच्यावर मॅचिंग नाही होणार आहे.
अरे ते घालणार बघू ना.
तर ए बाई ये इकडं, हे सा कशाचा कपडा आहे सांग आधी, बाबाला बोलव जरा.
मला काय माहिती, ते चालले ते.
हां तेच चाललेत, म्हणजे तू बस तू शिव, म्हणजे हे नेहमीच असतं असं नाही, सांगतात त्या कधी पण काय पण. आणि येऊन आत्ता कपाट उघडून बोलते आई कुठले कपडे आहेत का, माझ्याकडे कपडेच नाहीत. अख्खे दोन कपाट भरले, दोन कपाट भरले दोघींचे कपडे मिळून, तरी ह्यांना कपडे वेळेवर भेटत नाहीत. हे तुमच्याही घरी होत असेल. मी खास व्हिडिओ ह्याच्यासाठी करायला लागले. मी आज नऊवारी घालेन न घालेन माहिती नाही, पण हा आता आणि हे होणार काय माहिती आहे का, हा शिवून जरा उरलेला कपडा असेल ना कुठल्याही कामाला येणार नाही. हे ॲक्च्युली वन पीससाठी आहे, खूप छान दिसतंय वन पीस शिव. अशी अशी
कुर्ता शिव.
ती ॲक्च्युली अभ्यास करत बसले, ती थकले, तिला मी कॅमेऱ्यात घेत नाहीये. तर आता ह्याचं कटिंग करते, तुम्ही ह्याचा कुर्ता पहा. पण कदाचित हा व्हिडिओ शो छोटा असेल. आता सहा वाजले, बघू होतंय का सातपर्यंत, आणि आज माझी काय वाट लागणार आहे ते तुम्ही बघा, म्हणजे कसं असतं. आणि मी मस्त ब्लाऊज शिवत होते, ते ब्लाऊज शिवले की आवरले की झालं, तो ब्लाऊज पूर्ण शिवून झाला होता. हे तुम्हाला डिझाईन दाखवणारच आहे, फक्त स्लीव लावून कवर करायचं होतं, पण म्हणले नाही आता लेकरू मग सांगते तर चला शिवून देऊया. आणि कसाही पायजामा आहे तर आता पटकन कट करते आणि शिवते, मग शिवल्यानंतर बघू कसं कसं जमतं. डिझाईन चेंज केले, टॉप नाही शिवत आहे, वन पीस शिवत आहे. हा पूर्ण घेरला वापरणार आहे आणि याला मॅचिंग असा, ह्याला मॅचिंग असा वरचा दुसरा, हा हे साडीचाच मटेरियल आहे हे जे आहे, आणि हे साडीचं मटेरियल आहे. तर वन पीस वरती टॉप स्लीव त्याचे आहेत आणि बाकी घेर ह्याचा आहे. बघूया फास्ट शिवायचं आहे, घाई होते मला, जमतं का मी ट्राय करते, जमावं लागेल कारण मुलीसाठी शिवायचं आहे. आणि आधी काय बोलली नाही, असंच असतं. चालेल बघू किती वेळेत होतं आहे. घाईत असं कित्येक जणांचे मी शिवते. ग्रीन कलरचा धागा कुठे गेला, घ्या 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 पटकन. हा पुरेल का एवढा, एवढा पुरेल का? किंवा दुसरा ग्रीन आणि ऑरेंज कुठे, हे काढावं लागेल, दुसरा बॉक्स घेते मी. आमची शिवजयंती, शिवजयंती हा ऑरेंज परफेक्ट आहे, हा मिळाला. हा पिंक जो ब्लाऊजचा होता तो इथे काढून ठेवते. आता ग्रीन दुसरा बघावा लागेल. असे बॉक्सेसमध्ये धागे ठेवून देतो ना नवीन नवीन आणलेला, मला वाटतं हा आहे की हा आहे मॅचिंग, I think हा वाटतो आहे. चला पटकन शिवून घेते. हा कुंकाच्या तिथं बोलत असतील, इथे बोलते आणि ही बाई वेळेवर गायब होते. ड्रेस शिवून झाला आणि शिवजयंतीला जाऊन आलो. नाटक होतं रायगडाला जाग आली, खूप छान नाटक होतं. नऊवारी नेहमीप्रमाणे वेळेवरती दुसऱ्यांना रेंटवरती जे असतं तिथं द्यावं लागलं, ते जमलंच नाही, दुसरं घालणार होते ते राहिलं. ड्रेस पण टॉप शिवणार होतं, तो वेगळाच रूप झाला. या पटकन या मॅडम, या लवकर.
आमच्या मॅडम खुश एकदम. तर काय झालं, शिवता शिवता मी तिला थांब ग जरा, थांब जरा, माझी मुलगी आहे छोटी मुलगी, कधी दिसत नाही जास्त कॅमेऱ्यात. ह्याचा टॉप शिवायचा होता खालचा असं ठरलं आणि तुम्हाला दाखवलं सुद्धा, तिने टॉपच सांगितलं. मी कटिंग करायला घेतला आणि तिला विचारायला गेले की वन पीस शिवायचं का, तर ती बोलते ठीक आहे मला डिझाईन दाखव. मग डिझाईन पाहिलं ना, बोला जरा बोला, ऐकतं असं वेळेवर ड्रेस मिळाला त्याचं काय नाहीच आहे आमचं शिवजयंतीचा. तर ऑरेंज आणि त्याला ग्रीन, आणि हा पण ग्रीन जो आहे वरचा साडीचाच कपडा आहे. मग मी म्हटले असं साधा सिंपल. पुढे मी तिला बोलले की असं डिझाईन ते करू का, सगळ्याला नको नको केली. हा असा लॉंग वन पीस शिवला आहे, हाताला काठ हवे होते थ्री फोर्थ आणि मागे असे लटकन आणि त्याला डिझाईन केले आणि मस्त दिसायला लागले वेळेवर ते ड्रेस झाला. बोल जरा आईबद्दल. घर की मुर्गी दाल बराबर असं काम आहे. हां थांबा, ह्यांनी मला शिवायला सांगितलं होतं.
आम्ही सांगितलं टॉप आणि शिवला इकडं भारी ड्रेस.
हां हां छान झाला.
छान झालंय, पण आम्हाला मागे किती लागावं लागतंय.
मागे किती लागावं लागतं म्हणजे
घरची मुलगी दाल बरोबर नाही, घरच्या माणसांचं लवकर करून देत नाही.
हे तू तू
आणि ज्या दिवशी प्रोग्राम असतो त्याच दिवशी शिवून देतात.
नाही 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 ह्या वेळेस असं वन पीस शिवायचं असं काही ती बोलली नव्हती.
आम्ही फक्त सिंपल टॉप सांगितलेलं ऑरेंज कलरचं तिच्याकडे नाही.
ते हां आत्ता सांगितलं तुम्ही कधी साडे पाच वाजता, तो कपडा काढायला सहा वाजले.
हम्म.
हां हां पण आम्ही शिवजयंतीचं शूट केलेलं आहे, ते सरांनी केले.
सहा वाजले, एक तास लागतो का? टॉप पंधरा मिनिटात शिवता येते.
हां दहा पंधरा मिनटात नाही, भरपूर वेळ लागतो. बॅक कॅमेराने दाखवू आपण पटकन, ह्यांच्याशी वाद घालण्यात काय अर्थ नाही आहे.
एक दोन साईडचं असं शिवलं की झालं.
नाही नाही एक मिनिट आहे, ह्याच्यानंतर जे कोणी ऑर्डर देणार आहे दोन साईडला शिवून देणार आहे सरांना ऑर्डर द्यायचं.
सिंपल टॉप ना बाबा.
हां सिम्पल नाही, बाकी पण जे काय तुम्ही कोणतंही शिवताना असं दोन टॉप साईड बोलले ना, उद्या एक दोन साईडचं टॉप शिवून देता बा पोरीला तुमच्या?
हम्म.
हां शिवून देणार?
हम्म.
उद्या साडेचारला आल्यानंतर ऑफिसवरून आल्यानंतर फ्रेश.
अरे भाई, तुला तुझ्या एवढं तीस वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर दहा मिनिटातच होईल.
अरे तीस वर्ष कुठं करताय लग्नाला, एकोणतीस वर्ष झालं आणि तीस वर्ष काय सांगता येतो?
तरी अगोदर एक वर्ष शिवली ना हाताने.
एक वर्ष नाही, मी शिवते तसं चौथी पाचवीपासून, एक वर्ष काय पकडता.
हम्म.
हे बघा, हे हे तर केस पांढरे नाहीत पण हे कॅमेरात इथं प नक्की इथल्याच बटा पांढरे दिसतात.
तुला एवढं
हे बघा, ते असं नाही काय आहे शूटमध्ये होतं माहिती नाही. आणि ह्याचं बघा, शिवलेल्या नवारीच्या मागे असं लपते. ये इकडे पटकन. खरंच सांगते ड्रेस खूप छान झाला आहे, म्हणजे सुंदर दिसतोय. नीट उभी राहा, नीट उभी राहा.
हे घे.
हां ते कशाला <coughs> मला देणार आहेस? हां हां हे हां न हां न नको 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 राहू दे.
हम्म. तू शिवून दिलेली.
तर हा पण जो वरचा आहे तो पण जो टॉपचा वरचा बॉडीचा कपडा आहे तोही साडीचाच आहे. तुम्हाला जवळून दाखवल्यावर लक्षात येईल. नीट उभी राहा. हे बघा हे असं. आणि तिला काय माहिती थ्री फोर्थचं वेड लागलं आहे, सगळ्या स्लीवला थ्री फोर्थ पाहिजे. अशी सरळ उभी राहा, टेकून उभी राहू नको, व्यवस्थित. हे असं आहे. शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ काढलाय तू? हां हे असं केलं आहे. आणि मा थांबा.
अरे हळूहळू.
हां, आणि मागे काय केलं आहे दाखवते मी तुम्हाला. डीप गळा घेऊन त्याला तो काठ जो आहे तो पॅच लावला. हे जे आहे असं हे तुम्हाला डमीला व्यवस्थित दाखवणार आहे. आणि हे दोरी कपड्याचेच केलेत आणि त्याचे असे लटकन लावलेत मस्तपैकी. आणि हे जे आहे हे बेल्ट आहे आणि से काय बोलतात सेमी सिल्कमध्ये कॉटन असा हा कपडा आहे. आणि ही बॉर्डर आहे ती खूप सुंदर दिसते. असं जरा गोल फिर आणि थ्री फोर्थ हात आहे सिम्पल. समोर मी थांब, समोर गळ्याला मी हे करते म्हणले होते, तिला बॉर्डर लावते म्हणल्यावर नको म्हणले. आता सांग, असं असं मान हलवली, खरंच आता छान दिसायला लागले. आवडलं? हां. आणि ही अशीच वेळेवर सांगते. आणि हे इकडं फूस लावणारे उद्योग.
वेळेवर नाही, आम्ही सांगतो तू वेळेवर शिवते.
वेळेवर नाही, तीन दिवस अगोदर सांगितलं पण तू वेळेवरच शिवणार आहे, तर काय फरक
हां,
तू कधी
पडतो?
तू वेळेवर शिवते.
शिवजयंतीला असं मला पाहिजेच.
अरे पण अगोदरच्या प्रोग्रामसाठी.
शिवजयंतीचं एक नको सांगू, अगोदरचे कधी पण आम्ही सांगितलं की तू शिवते वेळेवर.
ऐकली का तक्रार तुम्ही?
हां,
म्हणजे सगळ्यांचेच कपडे मी let असं हे करते असं बोलतात आहे.
सगळ्यांचे नाही म्हणत, आमचे घरचे.
घरचे घरचे ही अशी खूप तक्रार आहे, पण छान बसलाय.
माझे तर शिवतच नाही, तिथे सांगतो.
तुमचे काय शिव जेंट्सचे शिवत नाही मी. हां, नाही नाही, कुर्ती बिर्ती शिवते मी. तर खूप छान झाला आहे शिवजयंतीचा कार्यक्रम, तर छानच झाला. आणि ठीक आहे, वेळेवरती मला हे झालं. नऊवारी तर नेहमीच घालते, ती नऊवारी नंतर मी तुम्हाला नेसून दाखवणारच आहे, जे वेगवेगळ्या पॅटर्नचे एकाच कलरमधले आलेत ते. आणि मस्त आहे. शॉर्ट व्हिडिओ काढलाय का नाही तर मला आत्ता काढावं लागेल. हे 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 बघा, हे असं, हे हे माझे लेकरं असं. हां थांब, आता शॉर्ट व्हिडिओ पटकन काढते. भरपूर उशीर झाला आहे, कु कुत्रे भरपूर भोंकायला लागले, तुम्हाला आवाज येत असेल. हा ऑरेंज आहे, तर हाही ड्रेस खूप छान दिसतं. तर आज घाईमध्ये तिचा वन पीस शिवला, टॉप शिवत शिवत वन पीस शिवला, पण खूप सुंदर असा तो ड्रेस झाला आहे. तर ड्रेस तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.